यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये अजूनही युतीचा उमेदवार फायनल झालेला नाही. खासदार भावना गवळी यांना आजही आशा आहे की श्री एकनाथ शिंदे आपल्याच नावाला पसंती देतील, परंतु एकनाथ शिंदे यांनी विद्यमान खासदारांची यादी घोषित केली असली तरी अजूनही यवतमाळ वाशिम मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांचे नाव त्यात नाही. आज किंवा उद्या त्यांचं नाव फायनल होईल असं जरी म्हटलं जात असलं तरीही त्यांच्या नावाला प्रत्यक्ष अनेक घटकाकडून विरोध होत असल्याची माहिती आहे. प्रॉपरली शिवसेना म्हणजे शिंदे गटाचे संजय राठोड, भाजपचे आमदार मदन येरावार यांनी तर सरळ सरळ भावना गवळीला उमेदवारी देऊ नका असे म्हटले आहे. त्यातही BJPचं असं म्हणणं आहे की त्यांचा जो एक अहवाल आलेला आहे त्यामध्ये वाशिम यवतमाळची जागा धोक्यात आहे, त्यामुळे तिथे उमेदवार बदलवणे गरजेचं आहे. पण भावना गवळी यांचं असं म्हणणं आहे की मी 5दा खासदार झाले, एकदाही मी पडले नाही, तर मग बदलवण्याचा प्रश्नच कुठे येतो? मला एकदा संधी द्या, जर मी पडले तेव्हा मला बदलवा, इतरांना तुम्ही बदलवले नाही मग मला का बदलवता? दुसऱ्याच्या सांगण्यावरून मला बदलव कशाला, असे भावना गवळीचं मत आहे. या मतदारसंघामध्ये खरं पाहिलं तर पाळापाळीचंच राजकारण खूप वर्षापासून सुरू आहे. पूर्वी खासदार उत्तमराव पाटील दिवंगत यांना काँग्रेसनी उमेदवारी दिली नव्हती. त्यांनी काश्मीरचे गुलाम नबी आझाद यांना यवतमाळ लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली होती. भारतीय जनता पार्टीने तिथे राजाभाऊ ठाकरे यांना उभे केले. यामध्ये उत्तमराव पाटील यांनी उघड उघड नाराजी तर व्यक्त केली नाही, पण गुलाम नबी आझाद यांना पाडण्यासाठी मतदानाच्या 2 दिवसापूर्वी अशी काही फिल्डिंग लावली चिठ्ठी थ्रू की गुलाम नबी आझादचा पराभव झाला आणि हे सगळे मतं काँग्रेसचे उत्तमराव पाटील यांच्या सांगण्यावरून राजाभाऊ ठाकरे यांच्या पारड्यात गेले आणि गुलाम नबी आझाद यांचा पराभव झाला. अशा पद्धतीचे या मतदारसंघामध्ये खेडीचे राजकारण होत असते. आता सध्या या मतदारसंघामध्ये शिवसेनेने संजय देशमुख याला उमेदवारी दिलेली आहे यांना आणि त्यांच्या विरोधात वंचित आघाडीने सुभाष जाधव सॉरी सुभाष पवार यांना उमेदवारी दिली आहे. मागच्या वेळेसही वंचितने जवळपास 90,000 मतं घेऊन माणिकराव ठाकरे यांचा पराभव करण्यास सहकार्य केले आहे. हेच जर मतं काँग्रेसकडे वळली असती तेव्हाच भावनाताई गवळी यांचा पराभव झाला असता. पण ते मतं वंचितनी, अर्थात बंजारांची मते वंचितनी रोखल्यामुळे माणिकराव ठाकरे यांचा पराभव झाला. आजही तशी स्थिती होऊ शकते, म्हणून बंजारा समाजाचा उमेदवार द्यावा असं संजय राठोड यांना वाटते. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब आणि इतरांनीही संजय राठोडला पसंती दिली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की संजय राठोड यांनी स्वतः खासदारकीसाठी निवडणूक रिंगणात उतरावे, पण संजय राठोड हे स्वतः मात्र केंद्रात जाण्यास तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की मी महाराष्ट्रातच ठीक आहे. आणि त्यातही जर भावना गवळींना उमेदवारी मिळाली आणि त्या जर निवडून आल्या तर अनेक विरोधकांना असे वाटते का त्या डायरेक्ट मंत्री होऊ शकते केंद्रामध्ये, कारण शिंदेची ही युती ही BJPसोबत असल्याने जेव्हा यांचं समजा सरकार आलं तर मंत्रिमंडळ विस्तारामध्ये शिंदेच्या व्यक्तींना मंत्रिमंडळात कोठा नक्की मिळेल आणि त्याच्यात भावना गवळी यांना स्थान मिळेल असं वाटत असल्यामुळे त्यांचा पत्ता आधीच कट करण्याचे अनेकांनी प्रयत्न सुरू केलेले आहे. आणि यासाठी BJPचे स्थानिक आमदार, शिवसेनेचे अंतर्गत हे सगळे मागे लागून भावना गवळी यांना आत्तापासूनच कट करण्याच्या मागे लागलेले आहे. त्यांचं म्हणणं आहे की भावना गवळीऐवजी दुसऱ्या जणांना द्या आणि बंजारा समाजामधून उमेदवारी द्यावं. आता बंजारा समाजामध्ये उमेदवारी देण्यासाठी त्यांच्याकडे एक नाव आहे इंद्रजील नाईक यांच्या पत्नीचं आणि एक फक्त संजय राठोडचं. आता संजय राठोड यांनी नाही म्हटल्यामुळे इंद्रजील नाईक यांच्या पत्नीचे नाव पुढे आहे. पण शेवटपर्यंतही यांनी कितीही विरोध केला, भाजप काहीही सांगत असेल का आमचा सर्वे विरोधात आहे, परंतु एकनाथ शिंदे यांना असं वाटते की एकदा भावना गवळीला या मतदारसंघात उतरावे आणि जर पराभूत झाला तर पुढे पाहता येईल, पण संधी देण्यास काय हरकत आहे आणि इतरांना आपण संधी दिलीच आहे तर त्यांनाही एकदा संधी द्यावी असे त्यांना वाटतं आहे. तसं जर झालं तर या मतदारसंघामध्ये भावना गवळी पुन्हा लोकसभेच्या उमेदवार राहू शकते.